असं दाखवते, त्याचं दर्शन तुम्ही सर्वांनी घ्या.
होय, अजून आहे ना, असू दे, हे होईल.
हा, इथं पण आहे, इथं पादुकांच्या वर आलेले आहे, ते फुलांमुळे असं जास्त
होय, हे बघा खालून आले पूर्ण असं, इकडं इकडं जास्त दिसते हे.
इथं वरती, हा असं
स्वामी समर्थांचं मंदिरच होते आता इथं. स्वामी समर्थ.
इथं स्वामी समर्थ सर्वांना.
तर स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता आम्ही कुठं आलो आहोत. तर ह्या काकू आहेत, यांचा पहिला व्लॉग स्वामी समर्थांचा चमत्कारचा मी टाकला होता, तुम्ही तो पाहिला असेल. पण काकूंच्या इथं ना परत एकदा चमत्कार झाला आहे, तर त्यासाठीच मी आली आहे इथं. तर तुम्हाला दाखवते, कारण की खूप आता स्वामी सेवक आहेत, भक्ती करतात, तर सगळ्यांना पाहायला आवडतं, तर त्यासाठीच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे.
हो.
तर काकूंच्या इथं अजून एकदा चमत्कार झालाय. पहिला मी व्हिडिओ टाकलाय, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. सांगा.
पुण्यतिथीच्या दिवशी पण घरी असा चमत्कार झाला. गुरुचरित्र अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायामध्ये पूर्ण विभूती चंदनाची आली होती. परत त्याच्यात अष्टगंध, परत चंदन, असं पूर्ण पानं असं गुरुचरित्राचा अध्याय पूर्ण भरत गेला. त्याच्यानंतर परत मी परवा तीस तारखेला अक्कलकोटला गेले, अक्कलकोट गाणगापूर करून आले. इतकं छान दर्शन झालं की असं मन भरून पावलं.
होय.
परत रात्री मी आम्ही मुक्कामला अक्कलको अक्कलकोटमध्ये थांबले. थांबल्यानंतर तिथं रात्री आम्ही साडे अकराच्या दरम्यान पोचले अक्कलकोटमध्ये. पोचल्यानंतर तिथं आम्ही हॉटेलवर जेवले, परत रूमवर जाऊन आराम केला, थोडा वेळ झोपले. झोपल्यानंतर एकच तास मला अशी इतकी छान झोप लागलेली मस्त. झोपल्यानंतर असं कमरेवर हात ठेवून स्वामी माझ्या स्वप्नात आले की तू घाबरू नकोस, मी तुझ्या बरोबर आहे आणि तुझ्या सोबत पण मी येणार आहे असं म्हणले. मी असं जागी झाले. माझ्याबरोबर दोन माझ्या मैत्रिणी होत्या, त्या अशा झोपलेल्या मस्त गाढ झोपेत होत्या. मी जागवून बघितलं, मला तिथं कोणच दिसलं नाही. परत मग मी उठले, परत मग फ्रेश झाले, सगळं आवरलं. साडेतीन वाजता मी पहाटे म स्वामींच्या मठात मंदिरात गेले. मंदिरात गेले, काकड आरती, नामस्मरण सगळं केलं. तिथे एक दोन तास आम्ही थांबलो, मस्त दर्शन घेतलं. तिथून आम्ही गाणगापूरला गेलो. गाणगापूरमध्ये पण इतकं छान दर्शन झालं की त्याचं मन भरून पावलं. मी चार वर्षे गाणगापूरला गेले, पण चार वर्षात मला कधी असं दर्शन झालं नव्हतं. एवढं मस्त दर्शन मला पहिल्यांदा झालं. तिथून मी आले, आल्यानंतर अक्कलकोटवरून आम्ही घरी आले. घरी आल्यानंतर मी पूजा करून असं मी जॉबला आहे हॉस्पिटलमध्ये, जॉबला गेले. परत आल्यानंतर मग मी आरती केली. त्या दिवशी तुळशीची एकादशी होती. एकादशी दिवशी मी असं नैवेद्य दाखवायला गेले, आरती केली आणि नैवेद्य दाखवायला गेल्यानंतर मला पादुकांच्या वर अशी विभूती आलेली दिसली. मी माझ्या मिस्टरांना म्हणले की बघा जरा इथं कसं विभूती आल्या. त्यांना पटना, पण मला आधीच चार वाजल्यापासून मला असा सुगंध दरवळत होता घरात. मी सारखं माझ्या मिस्टरांना बोलत होते की बाबा वास यायला लागलाय, किती छान वास यायला लागलाय, तर नसेल तसं काय गप्प बस म्हणले मला. तर नाही, मग परत मी त्याचं नैवेद्य दाखवायला गेल्यानंतर मला असं दिसलं. परत मी गुरुचे मला असं माझ्या मनातनं आतनं जाणवायला लागलं की बाबा परत मला कुठंतरी असं झालंय की मी मी गुरुचरित्र उघडून बघितलं. उघडून बघितल्यानंतर त्याच्यात चौदाव्या अध्यायामध्ये परत विभूती चंदनाची आली. परत विभूती आली. इतकं असं म्हणजे त्याचं सा म्हणजे सांगण्यासारखं असं म्हणजे इतका आनंद गगनात मावत नसल्यासारखं की स्वामी आमच्या इतकं पाठीशी आहेत की आम्हाला शून्यातून इथंपर्यंत पोचवलं. आणि हे सगळं स्वामींचं आहे, आमचं असं काहीच नाही. इतकं म्हणजे ते मी सांगूच शकत नाही.
जा काकूंना खूप भरून आले, कारण की ते सतरा वर्षापासून करताय ना काकू तुम्ही.
हो,
स्वामीच्या प्रेमामुळे काकूंना एवढं रडू आले.
खूप म्हणजे खूप आता इतका आनंदात आम्ही तर चार दिवस झालं की म्हणजे असं झोप पण लागत नाही की बाबा आमच्या घरी स्वामी आलेत. इतकं आम्ही मान म्हणजे स्वामींनी आम्हाला इतकं हे केलंय की ते असं सांगू शकत नाही.
होय,
आम्ही स्वामींचा हात पकडला, स्वामींनी आमचा हात सोडला नाही. इतकंच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाई मी
मग इमोशनल होतंय ना,
इमोशनल. परवा दिवशी पण मी रडले.
मग होतंय अहो प्रेमामुळे पण कधी असं. बघा किती सुंदर असं हे झाले, किती जास्त आले ना. होय. आणि हे इकडे बघा किती सुंदर असं फुलांना सजवलंय. काकू झाल्यात आता इमोशनल खूप. हे बघा, पाहायला भेटलं काकू तुमच्यामुळे आम्हाला, आमचंच नशीब नाही तर काय.
हो हो,
आणि सगळे पाहणाऱ्यांचं पण नशीब बर का.
नशीब.
होय,
हा, त्यांना पण त्यांना पण दर्शन मिळू दे.
नाही तर काय, खूप मोठी गोष्ट आहे ही, म्हणजे चमत्कार म्हणजे.
ही गोष्ट आहे. हो. असं म्हणजे आम्ही नशीबवान आहे की स्वामीने आम्हाला आमच्या घरी दर्शन दिले चंदनाच्या रूपात.
होय होय. आणि एखाद्या वेळेस चमत्कार होणं ठीक आहे बाबा, पण त्यांच्या इथं ह्या वर्षात दोन वेळेस झालं, अजून पुढे काय काय होतंय काय माहित.
ठीक आहे, दोन वेळा झालं. आता काय स्वामींची लीला आगाध आहे, त्यांच्या समोर आम्ही काहीही नाही.
होय, तेच की. अरे तुमच्यामुळे आम्हाला पाहायला भेटलं.
मिळते होय.
होय.
आणि सगळ्यांनी दर्शन घेऊ देत.
आणि मला होय, आणि मला बऱ्याच ताईंनी विचारलं होतं पाठीमागच्या व्लॉगमध्ये की स्वामी समर्थांच्या की काकू कशी स्वामी सेवा करतात, त्यांना पण पाहिजे होतं. मी म्हणलं ना तर
काय नाही, स्वामी सेवा काय आता आपण पूजा करायची मनात रात्रंदिवस आमच्या असं मनात तनात प्रत्येक वेळेला आमच्या मुखात स्वामी आहे, फक्त स्वामी, दुसरा आम्ही कुठलाही विचार करत नाही.
सारखं जात राहतात तुम्ही अक्कलकोटला ना.
सारखं सारखं जातोय. हा, या वर्षात तर माझा हा पाचवा डाव.
होय होय
हम्म, परत आता पुढच्या महिन्यात जाणार.
होय. आणि बऱ्याच ताईंना मला विचारलं की कशी स्वामी सेवा कशी सुरुवात केली काय असं नाही का, आता
पहिला सुरुवातीला छोटा फोटो पूजला, नंतर मग असं स्वप्न पडलं की स्वामी माझी सेवा, म्हणजे असं असं हे जास्त वाटत होतं की आपण करायला पाहिजे, करायला पाहिजे.
हो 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 हा हा
मग आम्ही तिथं राहत होतो राजारामपुरी, तिथं भाड्याचं घर होतं. मांडव मंडप डेकोरेशन सगळं करून आम्ही तिथं प्रसाद करत होतो अडीचशे तीनशे लोकांचा.
हा हा
ते पाच दिवस ते मांडव पण काढून नेत नव्हता ते माणूस, की बाबा म्हणजे असू दे, ने म्हणलं तरी असू दे.
होय
म्हणजे ती स्वामींचीच इच्छा होती की ते दारात मांडव असावा.
होय
सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री जवळजवळ कमीत कमी बारा साडेबारापर्यंत लोक जेवायला प्रसाद घ्यायला येत होते तिकडं. एवढं म्हणजे आणि तिथली लोक पण म्हणजे असं आधीच दोन चार दिवस सगळेजण विचारायला येणार, काय मदत करू का ताई, तुमचं काय करायचं आहे, स्वामींचा आता प्रकट दिन आलाय, भाजी निवडायची, लसूण तो, म्हणजे या सगळ्या गोष्टी तिथं येऊन लेडीज विचारत होत्या की बाबा आम्ही मदतीला येतो, आम्ही असं करू तसं करू सगळं.
होय होय
इथं आल्यानंतर मग काय एकच आम्ही दोन प्रसाद मोठे घातले, त्याच्यानंतर मग आपलं थोडक्यात असं चालू केलंय.
हो हो हो. एकदा एका वेळेस मी नव्हते इथं, माहीचे पप्पा होते.
हम्म. नव्हते, मोठे होते, मोठा केलेलं मग चारशे लोकांचं इथं आल्यानंतर केलं.
होय होय, तेव्हा माहीचे पप्पा होते इथं.
पण आता तेवढं एवढ्या पूर्ण अपार्टमेंटचं करायला काय शक्य म्हणजे स्वामीनी हां तसं काय नाही प्रसाद अं, की पैसे नाहीत किंवा अडचणी आहेत असं काय नाही.
होय होय करतात असं प्रसाद, मग चांगला प्रसाद. होय
फक्त आम्ही दोघं कुठं कुठं काय काय करणार ह्याच्यासाठी फक्त सगळं शक्य नाही म्हणून तेवढं कमी केलंय.
होय होय.
फक्त आता प्रसाद थोडा थोडक्यात करून रिकाम होतो आम्ही असं.
तर का तर तुम्हाला पाहायचं असेल काकू कशी पूजा करतात, सकाळी करता ना तुम्ही, तर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करा, तर मी काकूकडे येईल एक दिवस आणि तुम्हाला दाखवेल कशी करतात काकू.
हम्म. पूजा कशी करायची. हम्म. नक्कीच.
होय नक्कीच दाखवेल. तुम्ही मी काय इथंच राहते, मला बोलवतात काकू सारखं.
होय.
हे बघा काका, तुमच्या पाहुण्यांचा मला मेसेज येत होता पाठीमागे, मी म्हणलं ना तुम्हाला, काकांनी नंबर पण दिला आणि मी तिथं कमेंट मध्ये दिला नंबर, पण त्यांचा कॉल नाही आला ना,
हां. हां.
हम्म.
नाही आला नाही.
त्यांनी बघायलाच नाही. मी दिला होता त्यांना, असं वाटेल की सांगितलं नाही.
हां. नाही, त्यांचा कॉल काय आला नाही आणि त्यांचा नंबर पण आम्हाला मिळाला नाही. आम्ही करायचं म्हटलं तर.
होय नाही, ते शोधत होते, म्हणले मला काही भेटला नाही.
होय.
मी दिला त्या ह्याच्यामध्ये नंबर, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या.
हं.
काका काकूंना बोलायचं असेल तर. काकू बनवत इथं सगळ्यांना नाश्ता.
हम्म.
हम्म पोहे, कांदा पोहे.
पोहे, कांदा पोहे.
आणि परत तुळजापूरला तुम्हाला पाहिजे एकदा. स्वामींसाठीच जाऊन परत येतो. हे माझा नियम आहे. इतर देव मी कुठला करीत नाही. अक्कलकोटला गेलो तर अक्कल.
स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
हम्म.